जेडपी म्हणून राहिले असा आणि उमेदवार जाऊन असा त्यांना कसे किती वातावरण असं जे वातावरण जर न्हू नबसुल्युटली इतले बरे असा आणि टोटली फाईन आणि कसलेच प्रॉब्लेम म्हाका दिसना की ओपनंट जे असा सामके भिल्ले असा आणि जी धा वर्सां हांवें जी कामां केला तेचो जो प्रसाद जो असा पावती म्हाका निश्चितच वॉटर्स दितले म्हजे भाव म्हजी भयणां माझी जे सपोर्टर्स जे वेलविशर्स असा ते माझ्या खातीर तीन रात जी मेहनत तेंच्यांनी केल्ली आहे ती फळाक निश्चितच येतली ती सामकी गॅरंटी आसा कितले बूथ लागतात टोटल सव्वीस बूथ असा आमचे अरांवड पंदरा हजार सशी बारा वॉटर्स आम्ही जे पळय आता जवळ जवळ धा अकरा बूथ कवर केले असा इतलो प्रतिसाद असा प्रत्येक बुथाचे फक्त जे हे असा ते विमानच विमान म्हणटा आणि हाय फ्लाय जातले हे निश्चित आसा कितले मतांनी येऊ शकता मतं हा तुमक पहिली सुद्धा सांगलेले असा तो फिगर देऊ शकना पण तुम्ही पळतले सोमारा जो रिझल्ट आसतलो तो माझ्या बरोबर आसतलो विमाना बरोबर आसतलो आमच्या लोकांचं आसतलो हे निश्चित